नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की ईश्वरी आईला म्हणते की आई, तू किती स्पेशल आहे हे तुला माहितीच नाही आहे. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते की मी स्पेशल का आहे हे तुला माहिती आहे का? कारण मी तुम्हा दोघींची आई आहे. तेव्हा सर्वजण खूपच आनंदी होतात. इकडे आपण पाहतो की ऑफिसमध्ये लावण्या ही अर्णवच्या केबिनमध्ये आलेली असते. ती अर्णवला म्हणते की एवढ्या दिवसापासून आपण एकत्र आहोत, एकमेकांना ओळखतो, पण तुला असं वाटत नाही का आपण एकमेकांना चांगले ओळखत नाही? आपण दोघा एकमेकांची ओळख वाढवायला हवी. त्यावेळेस अर्णव लावण्यावर खूप ओरडतो, त्याची काहीच गरज नाही, माझ्या पर्सनल स्पेसमध्ये येण्याची मी कोणालाही परवानगी देत नाही. अंजली एकीकडे आपण पाहतो की अंजली ईश्वरीला भेटण्यासाठी ईश्वरीकडे आलेली असते. ती ईश्वरीला म्हणते की तुला खास भेटण्यासाठी मी आली आहे, माझं तुझ्याकडे विशेष काम आहे. त्यावर ईश्वरी म्हणते, बोला ना ताई, काय काम आहेस माझ्याकडे? अंजली ईश्वरीला म्हणते की तुला अर्णव आवडतो का? तुझं त्याच्यावर प्रेम आहे का? ईश्वरी ही खूपच गोंधळून जाते आणि ईश्वरी गप्प होऊन जाते. तर मंडळी, येणाऱ्या भागात आपल्याला ईश्वरी अर्णववरचं प्रेम कबूल करेल का हे येणाऱ्या भागात आपल्याला कळणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा ही मालिका तुम्हाला आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.